तुमच्या विश्वासाला पात्र राहून तुम्ही टाकलेल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देण्याचं काम हे सगळेजण करतील. इथं कुणी जर दादागिरी, गुंडगिरी, दहशत करत असेल तर ती गुंडगिरी मोडून काढण्याचा पण काम आपण करू शकतो. मी महाराष्ट्रामध्ये सांगतो, ज्या गावच्या बोरी असतात त्याच गावच्या बाबळी देखील असतात. त्याच्यामुळे असं कोणी समजण्याचं कारण नाही की आम्ही आम्हाला पाहिजे तशा पद्धतीनं करू, हे आपण खपवून घेत घेणार नाही. आणि त्याच्यामुळं माझ्या या अमरावतीसारख्या महत्वाच्या शहरामध्ये जातीय सलोखा राहिला पाहिजे, एकमेकांच्या मध्ये एक आपलेपणाची भावना निर्माण झाली पाहिजे. ह्याच्यातून माझ्या अमरावतीच्या बाजारपेठेला उठाव येईल, ह्याच्यातून उद्योगपतींच्याकडं हे शहर एक चांगलं सर्वांना सामावून घेणारं शहर आहे अशा प्रकारचा मेसेज द्यायला आपण जर यशस्वी झालो तर आपल्या पुढच्या पिढीचं एवढं कल्याण होईल की तुम्ही त्याचा विचार करू शकत नाही. आणि म्हणून राहिलेल्या चार पाच दिवसात कुणी भडकवायला आलं तर भडकवू नका, डोकी शांत ठेवा. मी नेहमी सांगतो, एखादं उभं करायला अक्कल लागते, डोकं लागतं. विध्वंस करायला, तिथं राख रांगोळी करायला फार अक्कल लागत नाही. आणि त्याकरता आपल्या सर्वांना एक चांगल्या रस्त्याने नेण्याच्या करता आपण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी करा. आणि त्या पंधरा जानेवारीला महानगरपालिका निवडणुकीमध्ये घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अमरावतीमध्ये उभ्या असलेल्या माझ्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड मताने विजयी करा अशी मी आपल्याला आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो.
अजितदादांचं स्टेटमेंट आवडलं आम्हाला. अजितदादा काल अमरावतीमध्ये होते आणि त्यांनी म्हटलं की जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांचा कणा मोडून काढू. पण आता असं आहे की जर हे खरं खऱ्या अर्थानं त्यांना आपल्याला ते थांबवायचं असेल तर अजितदादा तुम्ही बाहेर पडलं पाहिजे सत्तेतून. एकीकडे तुम्ही त्यांच्यासोबत बसता, त्यांच्यासोबत सत्तेत बसता, सत्तेचा पूर्ण उपयोग घेता आणि नंतर असं दाखवण्याचा प्रयत्न करता की तुम्ही भाजपाच्या विरुद्ध आहे. तुम्ही जर खऱ्या अर्थानं त्यांच्या विरोधात असाल तर निघा बाहेर. कशासाठी ह्या गोष्टी करायच्या? एकीकडे सेक्युलर वोट्सला तुम्ही आमिष द्यायचं आणि दुसरीकडे असं म्हणायचं की गुंडागर्दी करणाऱ्यांना आपण बघून घेऊ. पण दुसरीकडे अमरावतीची वास्तविकता जर बघितली तर गुंडागर्दी करणारे तुमच्याच पक्षाच्या सोबत आहेत दादा, आणि तुम्ही या ठिकाणी येऊन आम्हाला म्हणताय की जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांना आपण बघून घेऊ, तर मग आपण बघून घेऊ, तर या बाहेर पडा बाहेर. ते तुमचा उपयोग घेत आहेत, ते तुम्हाला बिलकुल वापरून घेत आहेत. तर आपण करू ना मग सेक्युलर लोक, आपण सगळे सोबत येऊ. तिथं सत्तेत बसायचं आणि इथं आम्हाला वेगळ्या गोष्टी सांगायचं असं नाही चालणार दादा. तुम्ही आम्हाला दिशाभूल आमची करू नका. आम्ही सेक्युलर आहोत आणि आम्ही सेक्युलर राहणार आणि आम्ही तुमच्यासोबत नाही येऊ शकत.